भारत माता की जय.
वसुधा, अगं ए वसुधा, लवकर कर. आपला राहुल युद्धभूमीवर पराक्रम गाजवून परततोय. त्याचं स्वागत असे जय्यत तयार कर की तो खुश झाला पाहिजे. खूप दिवसाला माझ्या लेकरी घरी परततोय. मी त्याच्या भेटीला आतुर झालो. बघ.
अहो हो, किती घाई करता. माझी पूर्ण तयारी झाली बघा. केव्हापासून त्याची वाट बघता. येईल की तो.
अगं वसुधा, तुला माहित नाही ग. अगं बापाच्या काळीज वरून कितीही कठोर दिसत असेल ना, तरी तो आतून आपल्या लेकरासाठी कापसासारखा मऊ असतो.
अरे आवाज खोलो बरोबर.
माहित आहे हो, मी जरी त्याची सावत्र आई असेल तरी आईच आहे. पण
पण काय वसुधा, शेवटी तू त्याची आई आहेसच ना.
आई, बाबा, मी आलोय बघा.
यशस्वी व्हा बेटा.
बरोबर. ये इको बास वगैरे दे बोलला आज तो बरोबर नहीं आ रहा.
अरे तू या आपल्या म्हाताऱ्या बापाच्या जीवाला जी शांती दिलीस ना बेटा, ती अवर्णनीय आहे. तू माझा मुलगा आहेस याचा मला अभिमान आहे.
आई, खूप भूक लागली आहे ग. स्वयंपाक झाला आहे ना?
आहे की, तू येणार म्हटल्यावर तयारी करून ठेवावंच लागलं.
अशी का म्हणतेस ग? आणि ताई कुठे आहे? ताई नाही दिसत आहे.
तुझी ताई गेली असेल कुठेतरी पराक्रम गाजवायला. ती इन्स्पेक्टर जी झाली.
अरे शेवटी ताई कुणाची आहे? कॅप्टन राहुलची. ते असू दे आई, मला गरमागरम वाढ, खूप भूक लागली आहे.
राहुल, तू अरे केव्हा आलास?
बस येतोच आहे ताई.
Well done my brother, well done. सीमेवर कमाल केलास तू.
हे सर्व तुझ्या आशीर्वादानं शक्य झालं ताई. देशासाठी प्राणाची बाजी लावून लढायचं, मग वीरगती आली तरी चालेल, हे तूच शिकवलीस ताई. आणि तू सुद्धा रणचंडिका म्हणून जगताप सारख्या गुंडाला जेलमध्ये टाकून आपले कर्तव्य बजावत आहेस.
अरे, इधर का आवाज बढ़ाना यार.
Hello, Inspector Durga here. काय, जगताप जेलमधून पळाला? कसा पळाला? तुम्ही काय तिथं झोपा काढता? I want Jagtap anyhow. शहरात नाकाबंदी करा, प्रत्येक गाडी चेक करा, मला जगताप हवाय. राहुल, बाबा, मला जायला हवं. येते मी.
Siren, siren.
Rahul, तुला भूक लागली असेल ना बेटा? जा, फ्रेश होऊन ये. आपण सोबत जेवू.
आता काय होईल हो?
वसुधा, तेच कळत नाही ग.
बरं, चला जेवून घ्या.
Siren, siren. Stop, stop.
मुझे पीने का स्वाद नहीं, पीता हूँ गम भुलाने को. श्यामदाई, ए श्यामदाई, च्या मायला, अरे त्या फुसूर फुसूर करून राहिली. ए श्यामदाई, ए श्यामदाई.
हॅलो.
आलास मस्त ढोसून. याले का म्हणून म्हणता बाई? हा, दातला हो काका हो. तुला काही शंका आहे का? माझा धोंगडा बोलायला जोई पावा तोई नुसती रागातच राहते. तू काय होस का कावत खपून.
अरे तू म्हणती लेकरा बाळाची काही चिंता नाही आणि जे ढोसलंच राहते बेवडा कोटला.
बेवडा कोणाला म्हणल्यास? तुला का माहित आहे दारूवाल्याचा किती मान राहते? कळलं तर चांगला चांगला बाया माणसा दूर जाऊन उभे राहतात. किती मान राहते त्याची दारूवाल्याच्या, हो का नाही?
तो सावलीच्या सदाराम नाही का? सावलीच्या सदाराम असाच पिल्ला होता, गेला तो तलावाजवळ पडला, मेला.
तोच तर म्हणतो ना मी. अहो, तो दारू पाण्यानं मेला, पाण्यानं काय दारूनं मेला?
आता कशी सांगू बाई याले?
शांती, ए शांती, अशी इकडे ये ना.
इकडे? काय को जमा तिकडे?
हा? जेव्हा केव्हा मी येतो घरी, रागात असते ग. जेव्हा केव्हा मी येतो घरी, दूर असते ग.
राणी तू माझी पंछी दिवाणी, अशी का करते ग? राणी तू माझी पंछी दिवाणी, अशी का करते ग? केव्हा केव्हा तू येतो घरी, तो पिऊन असताना. केव्हा केव्हा तू येतो घरी, तो बसून असताना. राजा तू माझा पंछी दिवाना, असा का करतो र? राजा तू माझा पंछी दिवाना, असा का करतो र? मी येतो जेव्हा घेऊन तुझ्या फुगाच्या ते फुगुना. मी येतो जेव्हा घेऊन तुझ्या फुगाच्या ते फुगुना. अवतारूची महिमा सजनी, नाही माहीत तुला अर्जुना. अवतारूची महिमा सजनी, नाही माहीत तुला अर्जुना. जेव्हा जेव्हा मी येतो घर, माझी अक्कल करते ग. जेव्हा जेव्हा मी येतो घर, माझी अक्कल करते ग. आणि तू माझी पंछी दिवाणी, अशी का करते ग? आणि तू माझी पंछी दिवाणी, अशी का करते ग?
अरे कुत्र्याची शेपूट वाकडी ती वाकडीच. अरे कुत्र्याची शेपूट वाकडी ती वाकडीच. तसा दारू पिणारा बेवडा कधीच नाही सुधरत. जेव्हा केव्हा तू येतो घरी, माझ्या मनाच्या मोडतारा. जेव्हा केव्हा तू येतो पिऊन, माझ्या मनाच्या मोडतारा. राजा तू माझा पंछी दिवाना, असा का करतो र? राजा तू माझा पंछी दिवाना, असा जेव्हा केव्हा तू येतो घरी, मी रागात असते ग. जेव्हा केव्हा मी येतो घरी, तू फुगून असते ग. राणी तू माझी पंछी दिवाणी, अशी का करते ग? राणी तू माझी पंछी दिवाणी, अशी का करते ग?
ओके.
संतारा, नाही भरणार, माझे तुझ्यावर खूप प्रेम आहे, पण तू दारू नको पिऊस.
बोलतायस का तू? दारू टॉनिक आहे, टॉनिक. दारू प्यायला माणूस कधी माझा मरत नाही. कारण मरतो. पोलिओ डोसचा कसा नारा आहे, दो बूंद जिंदगी के, तसा आपला दारूचा नारा, एक पौवा जिंदगी का.
अरे, तुझ्या या पव्याने घरात पैसे राहत नाही.
सरकारनं व्हॅट सोडून जीएसटी लावलं. अब दारू अब स्वस्त है, हमारे लिए मस्त है.
बीमार होऊन मरशील ना बुड्या, हा बोल रे.
अब नाड्या, keep the doctor away.
आता कसं सांगू बाई याले, घरात दोन जुडवी पोरं आहे, तरी त्यांची याला काही चिंता नाही. आणि जे पहिले ढोसलंच राहते बेवडा कोटचा.
मी आपल्या पैशाची पेतो का? आपल्यासाठी तर एकच बाप जिंदा है, जगताप.
त्या कमी जगतापाचे नाव घेऊ नकोस. लोकांची लुबाडणूक करून फसवणारा कुत्रा आहे तो. गुंडागर्दी करून अवैध धंदे चालवतो तो कमीना.
शांत बाबा, चल लवकर. जगतापनं बोलवलं आणि त्या छमछमवाला घेऊन अड्ड्यावर आणायला सांगितलं.
ओ, चल भाषावाला, पहिले त्या पोराला घेऊन अंगणवाडी चल. त्या आशाबाई सांगायला आली होती की गोवर रुबेलाची लस देवाची आहे म्हणून पोरांना.
अगं मामी, गोबरचे आम्ही इंजेक्शन देते का हो?
ढेकल्या, गोबर नाही, गोवर आणि रुबेला. त्याच्यानं होणारी मुलं अपंग होत नाही, अंध तर होत नाही आणि मुलींची अकाली गर्भपातही होत नाही म्हणे.
काही समजलं नाही मामी.
नाही समजलं तर मग ऐक.
हो, सांग.
आरोग्याची घेत काळजी.
आरोग्याची घेत काळजी, आरोग्याची घेत काळजी, जपा हो आपल्या बाळाला, बाळाला, बाळाला.
9 महिन्याचे झाले लेकरू द्याल गोवर रुबेला. 9 महिने ते 15 वर्षे द्याल गोवर रुबेला. स्वस्थ मन आणि स्वस्थ शरीर, सुखी जीवनाचे हेची मंतर. स्वस्थ मन आणि स्वस्थ शरीर, सुखी जीवनाचे हेची मंतर. सुखी मुलगी आणि सुखी मुलगा, राहील त्यांचे जीवन सुंदर. अंधत्व न येई बाळा, अंधत्व न येई बाळा, देखी रोगांशी तो लढा, सी तो लढा, सी तो लढा. 9 महिन्याचे झाले लेकरू द्याल गोवर रुबेला. 9 महिने ते 15 वर्षे द्याल गोवर रुबेला. पोलिओचे झाले निर्मूलन, रुबेलाचा हो आता नंबर. पोलिओचे झाले निर्मूलन, रुबेलाचा हो आता नंबर. गोवर रुबेला दूर करण्या कसा हो तुम्ही सगळे कंबर. देता लसही वेळेवरती, देता लसही वेळेवरती, धोका न होई गर्भाला, गर्भाला, गर्भाला. 9 महिन्याचे झाले लेकरू द्याल गोवर रुबेला. 9 महिने ते 15 वर्षे द्याल गोवर रुबेला.
समजलं का?
हो मामी, आता समजलं.
हा.
अशी म्हणतेस बाळू भासिया, तू हो पुढं, मी येतो पोरांना लस देऊन.
तर मग? ठीक आहे, लवकर ये.
चल शांती, पोरांना घेऊन चल.
इस साला बारामुखी की पुलिस जगताप को पकड़ने लगी है, जगताप को। और जगताप, जगताप तो जगताप है। इस सारे जगताप देना तो जगताप है, जगताप। ये जगताप उस बला का नाम है जो ना कभी जीने वाले को जीने देती है, ना मरने वाले को मारने देती है। जगताप तो जगताप। जंगल में शेर से और शहर में जगताप से कभी पंगा नहीं लेना। शेर तो सिर्फ फाड़ता है, जगताप, जगताप तो जमीन में गाड़ता है, जमीन में, जमीन में। पण इन्स्पेक्टर दुर्गा, तू मला पकडून आजन्म काराची शिक्षा मिळवून दिलीस. कदाचित तुला सोडणार नाही तुला. मी तुझ्या तावडीतून कसा निसटलो हे तुला हवा सुद्धा लागलेली नाही. सोडणार नाही मी तुला. तुझ्या आईसारखा तुला बरबाद करून टाकेन, बरबाद. शांताराम आणि बाळू अजून एक आले. जगताप आज बहुत खुश है. इस खुशी में जगताप आज जश्न मनाएगा, जश्न.
ये शेवटच्या बाई, ये बस अशी.
अहो, उभी राह. बसून कशी नाचल रे भासिया?
अबे, अबे, मामा.
शांताबाई, जगताप आज बहुत खुश है. इस खुशी में जगताप आज जश्न मना चाहता है, जश्न. आणि तू आम्हाला आपला मधुदंत लावणी अशी खुश कर. मन प्रसन्न झाला पाहिजे. शांताराम, बाळू,
जी सरकार.
वा शांताबाई वा, खूप मजा आली खूप.
हे घे आणि ऐश कर ऐश. शांताराम आणि बांडू, अरे तुम्ही माझी विश्वासाची माणसं आहात. अरे इथून 3 किलोमीटर पर्यंत माझं राज्य आहे, माझं. अरे या याला परिंदा भी पर नहीं मार सकता, परंतु ते बाहेरील माहिती मला बरोबर मिळत राहिली पाहिजे. कळला? ठीक आहे आता.
Police station. Sir, police station, police station, police station.
लावलाय, लावलाय.
Police station.
Jagtap, Jagtap, खूप तापून ठेवलास मला तू. एकदा का तू माझ्या हातात आलास की नाही, भर रस्त्यात लोटांगण घालत आणलं नाही तर नावाची इन्स्पेक्टर दुर्गा नाही.
चल ना, चल. दारू विकतास, चोऱ्या करतास, मॅडम दारू विकत होता.
का रे, हा? तुला सांगितलं होतं ना दारू विकू नकोस म्हणून? सांगितलं होतं की नाही? पैसे लागतील तर मला माग आणि शाळा शिक असं म्हटलं होतं की नाही?
वर उचल. अरे वर उचल.
सांग, मग का विकला दारू? सांग.
मॅडम, मला दारू विकायला जगतापने सांगितलं.
जगताप! ए, याला आत घे रे.